एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक अठ्ठ्याहत्तर वर्षीय पुरुष होता. सरकारी नोकरीवरून रिटायर झालेला होता आणि एका चांगल्या नोकरीला असल्यामुळं त्याची संपत्तीसुद्धा चांगल्या पद्धतीची होती. एका परिसरामध्ये तो राहत होता, पण मात्र तो ज्या ठिकाणी राहत होता त्या ठिकाणी तिघंजणं त्याच्या घरामध्ये घुसले आणि तिघाजण घरामध्ये घुसून तो जो पुरुष आहे त्याला ठार केलं, जीवे मारलं आणि त्या ठिकाणाहून ते पसार झाले, फरार झाले. पण मात्र या घटनेची माहिती तात्काळ जवळच्या लोकांना मिळाली आणि त्यांनी ही माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा केला, मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि या संपूर्ण घटनेचा तपास चालू केला. परिसरामध्ये जे लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे होते ते सुद्धा तपासले आणि जे खरे आरोपी आहेत पोलिसांनी त्यांचा शोध घेतला आणि त्यांचा शोध घेतल्यानंतर सत्य समोर आलं, कारण की घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील गोंडा जिल्ह्यातील जे मनकापूर पोलीस स्टेशन आहे याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली घटना आहे. पण मात्र या घटनेतला जो आरोपी आहे तो महाराष्ट्रातल्या पुण्यामध्ये आला होता आणि पुण्यामध्ये लपून बसला होता. पण मात्र तरीसुद्धा यू पी पोलिसांनी त्याला पुण्यामधून अटक केली आहे, म्हणून ही बातमी सर्वत्र चर्चेचा विषय ठरलेली आहे, कारण की यामध्ये घडलेलं आहे एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. आता या ठिकाणी राहणारा अठ्ठ्याहत्तर वर्षीय पुरुष होता, त्याचं नाव होतं पट्टेश्वर चव्हाण. पट्टेश्वर चव्हाण हा अठ्ठ्याहत्तर वर्षाचा पुरुष होता, रेल्वे विभागामध्ये काम करत होता. पण मात्र नोकरीचं वय पूर्ण झाल्यानंतर ते रिटायर झाले, सेवानिवृत्त झाले आणि या परिसरामध्ये राहू लागले. मग या परिसरामध्ये राहत असताना एक दिवस तारीख आली वीस जुलै दोन हजार चोवीसची. वीस जुलै दोन हजार चोवीसच्या रात्री त्या घरामध्ये तीन गुंड घुसले, तीन दरोडेखोर घुसले आणि घरामध्ये घुसून त्या व्यक्तीची हत्या केली, त्या व्यक्तीला ठार केलं आणि ते त्या ठिकाणाहून पसार झाले. पण मात्र आजूबाजूला कुत्रे मोठ्या प्रमाणात भुकू लागले, आरडाओरड झाल्यामुळं आजूबाजूचे लोक जमा झाले आणि त्या घरामध्ये जाऊन पाहिल्यानंतर हा जे अठ्ठ्याहत्तर वर्षीय पुरुष आहे पट्टेश्वर चव्हाण नावाचा, त्याचा मृत्यू झाल्याचं समजलं आणि तात्काळ लोकांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली. घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा केला, मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पण मात्र हा जो काही खून झाला होता यामध्ये फक्त खूनच झाला होता, कारण की घरामध्ये दरोडा पडल्याचं चित्र दिसत नव्हतं, चोरी झाल्याचं चित्र दिसत नव्हतं. फक्त मारणाऱ्याचा उद्देश त्याला जीवे मारणं हाच होता, ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात आली.
पण मात्र अठ्याहत्तर वर्षीय पुरुषाला, एका म्हाताऱ्या माणसाला नेमकं का मारलं होतं हाच पोलिसांसमोर मोठा प्रश्न पडलेला होता. पोलिसांनी जेव्हा आजूबाजूच्या परिसरामध्ये लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे तपासले, त्या कॅमेऱ्यामधून तिघजण चोर पोलिसांना दिसले. आता पोलिसांनी त्यांच्या व्हिडिओच्या आधारे ते जे तीन आरोपी आहेत यांची शोधाशोध यांची शोधाशोध चालू केली. तेव्हा ते तीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले. पोलिसांनी त्यांना पकडलं आणि त्यांची नावंसुद्धा समोर आली. त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी होता त्याचं नाव होतं दिनेश, दुसरा होता अखिलेश, तर तिसरा होता सलमान. अशा पद्धतीचे तीन आरोपी होते. यापैकी पोलिसांनी अखिलेशला आणि सलमानला ताब्यात घेतलं होतं, तर अखि दिनेश हा फरार होता, तो अजून पोलिसांच्या ताब्यात सापडलेला नव्हता. जेव्हा पोलिसांनी या सलमानला आणि अखिलेशला कसून चौकशी केली, जाब विचारला, तेव्हा मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली. मग पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारल्यानंतर त्यांनी दिनेशचं नाव सांगितलं आणि दिनेशनं कोणाच्या सहाऱ्यानं म्हणजे कोणामुळं हे सगळं केलंय हे जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा मात्र पोलिसांना सुद्धा एक मोठा धक्का बसला. त्यांनी सांगितलं की हे जे प्रकरण घडलंय हे त्यांनी दिनेशच्या सांगण्यावरून केलंय आणि दिनेशला ज्या व्यक्तीनं सांगितलंय ती व्यक्ती बाहेरची दुसरी तिसरी कोणी नसून हे जे पट्टेश्वरी चव्हाण आहे त्यांची जी नात आहे रिंका चव्हाण हिनंच तिच्या आजोबाला ठार मारण्याची सुपारी दिनेशला दिली होती आणि दिनेशचे जे दोन मित्र होते अखिलेश आणि सलमान या तिघा जणांनी मिळून त्या पट्टेश्वर चव्हाणची हत्या केलेली होती. आता जेव्हा पोलिसांना समजलं की त्या तिच्या नातीनंच, त्या पुरुषाच्या नातीनंच त्याला ठार मारण्याची सुपारी दिली, पोलिसांनी जेव्हा तिचं लोकेशन तपासलं, कॉल डिटेल्स तपासले, ती नेमकी कुठं आहे हे सम तपासलं, तेव्हा समजलं की ती महाराष्ट्रामधल्या आपल्या पुण्यामध्ये येऊन लपलेली आहे. उत्तर प्रदेशमधून ती सोळाशे किलोमीटर थेट पुण्याला आली आणि या ठिकाणी राहू लागली. मग उत्तर प्रदेशचं एक पथक पुण्यामध्ये आलं, पुण्यामधून त्या तरुणीला ताब्यात घेतलं, ताब्यात घेऊन थेट उत्तर प्रदेशच्या या परिसरामध्ये घेऊन गेलं आणि तिची आता चौकशी केली. तिला नेमकं संपूर्ण कारण विचारलं की तिनं तिच्या आजोबाला नेमकं का मारलंय, कशामुळं मारलंय आणि सुपारी देण्याचं कारण काय होतं. तेव्हा तिनं सांगितलं की तिचे जे आजोबा होते हे पट्टेश्वरी चव्हाण नावाचे, ते रेल्वे विभागामधून रिटायर झालेले होते, त्यांच्याकडे मोठी संपत्ती होती, पण मात्र त्यांची संपत्ती आणि त्यांची काही जमीन आहे, शेत आहे हे हिच्या नावावर केलेलं नव्हतं. त्यांचे जे इतर नातवंड आहेत त्यांना त्यांनी बरोबर हिस्सा दिला, पण मात्र हिला जायदादीमधून त्यांच्या संपत्तीमधून बेदखल केलेलं होतं आणि हिला कुठलाही हिस्सा दिलेला नव्हता. मग हाच राग तिच्या मनामध्ये होता आणि तिनं ठरवलं की तिचे जे आजोबा आहे त्यांना ठार करून त्यांच्या नावची संपत्ती हिच्या नावावर करून घ्यायची आणि हिच्या नावावर करून घेतली की मग त्याच्यापैकी काही रक्कम, काही जमीन हे जे आरोपी आहेत यांना वाटून वाटून ती देणार होती. अठरा तारखेला त्यांनी सगळा हा प्लॅन केला आणि प्लॅन केल्यानंतर एकोणावीस जुलैलाच मारण्याचे ठरलं होतं, पण एकोणावीस जुलैला त्यांना संधी न मिळाल्यामुळं त्यांना वीस तारखेला त्याला ठार केलं. आणि ही जी तरुणी आहे, नात आहे रिंका चव्हाण नावाची, ती उत्तर प्रदेशहून थेट पुण्याला आली. अठरा तारखेला इकडं लपून बसली आणि तिकडं वीस तारखेला तिच्या आजोबाची हत्या झाली. आणि हिनं बनाव असा रचला की तिला काहीही माहीत नाही, जणू काय तिला काहीही माहीत नाही. आणि तिला या जेव्हा या गोष्टीची माहिती मिळाली तेव्हा तिला धक्का बसला असं तिनं दाखवलेलं होतं. पण मात्र पोलीस तपासातून सगळं काही समोर आलेलं होतं. आता त्या आरोपी तरुणीला, तिच्या साथीदारांना पोलिसांनी अटक केली आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय आणि पैशाचं भूत डोक्यामध्ये शिरल्यावर काय काय होतंय, ज्या पद्धतीनं या घटनेमध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय ते सांगण्याचा प्रयत्न आपण करत असतो.